आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाचा तुमचा जो प्रश्न आहे तर तो आपण प्रश्न घेणार आहोत, तो म्हणजे फॉर्म मंजूर झाला आहे कसा कळेल, हे कसं पाहायचं आहे. आणि लक्षात ठेवा, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, फॉर्म जोपर्यंत तुमचा मंजूर होत नाही तोपर्यंत कोणत्याही या योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार नाही. म्हणजे लाडकी बहीण या योजनेचा जर लाभ मिळवायचा असेल तर फॉर्म मंजूर होणं अत्यंत गरजेचं आहे. फॉर्म मंजूर झाल्याच्या नंतर तुम्हाला असं अप्रूव्ड असं दिसेल, पण हे पाहायचं कसं, तर त्यासाठी आपण आज काय करूयात, लाडकी बहीण या वेबसाईटवर जाऊन फॉर्म कसा मंजूर झाला आहे हे कसं चेक करायचं आहे हे मी तुम्हाला दाखवतो. त्यानंतर तुम्हाला कळेल की तुमचा फॉर्म मंजूर झाला आहे का नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, मोबाईलमधून आपण काय करूयात, लाडकी बहीण या योजनेच्या जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर मी जाणार आहे आणि या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर तिथे तुमचा फॉर्म मंजूर झाला का, म्हणजे अप्रूव्ड झाला का, हे मी तुम्हाला कसं पाहायचं आहे, कसं कळेल तुम्हाला याबद्दल बोलणार आहे. आणि जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे पैसे हे मिळणार, मग त्यामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही. पण जर इथे तुम्हाला दुर्दैवाने जर रिजेक्ट आला आहे, दुर्दैवाने तुम्हाला जर रिजेक्ट आला असेल तर मग लक्षात ठेवा पैसे मिळणार नाही. मग आपल्याला हे माहिती पाहिजे की मला अप्रूव्ड आलं आहे का रिजेक्ट आलं आहे हे कसं कळणार, तर त्या संबंधितच हा व्हिडिओ आहे. त्यामुळे आपण डायरेक्ट आता मोबाईलमधून जे आहे या लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊयात आणि तिथे आपल्या फॉर्मला मंजुरी मिळाली आहे का सरकारकडून हे चेक करूयात. मग आता आपण डायरेक्ट मोबाईलमधून वेबसाईटवर आपण जाऊयात. पहिल्यांदा लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंट इन या वेबसाईटवर यायचं आहे. इथे बघा तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्यानंतर लॉग इन या अर्जदार लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉग इन यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड हे एंटर करायचा आहे आणि खाली जो दिलेला कॅप्चा आहे तो खाली कॅप्चा भरायचा आहे. बघा आपण संपूर्ण टाकून घेतलेली आहे माहिती इथे. त्यानंतर बघा पुढे काय करायचं आहे, मोबाईलच्याद्वारे कशा प्रकारे तुम्ही संपूर्ण फॉर्मची माहिती मिळवू शकता ते सांगतो आहे. त्यानंतर बघा तुम्हाला कॅप्चा टाकून झाल्याच्या नंतर तिथे लॉग इन करायचं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तीन जे आहेत रेषा दिसत आहेत, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या टॅबवर क्लिक केल्याच्या नंतर तीन रेषा बघा इकडे कोपऱ्यामध्ये तुम्हाला दाखवतो बघा एक मिनटं. हे बघा थोडं जर हे बघा इथे ज्या तीन रेषा आहेत यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा इकडे एक चार पर्याय दिसतील तुम्हाला मेनूमध्ये, ॲप्लिकेशन मेड अर्लियर यावर क्लिक करायचं आहे. इथे ॲप्लिकेशन अप्रूव्ड आहे, त्यामुळे ॲप्लिकेशनचे अप्रूव्ड असल्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. स्टेटस जे आहे अप्रूव्ड आहे, बघा इथे दिसते का स्टेटस अप्रूव्ड आहे आणि रिमार्क पण अप्रूव्ड दिसत आहे तुम्हाला. डिस्ट्रिक्ट लेवल अप्रूव्ड पाहिजे, बघा इथे डिस्ट्रिक्ट लेवल अप्रूव्ड आहे. सब वार्ड लेवल पेंडिंग असेल तर काहीही हरकत नाही, तरी पण पैसे येतात, क्लिअर. आणि यांना पण पैसे आलेले आहेत, त्यामुळे डिस्ट्रिक्ट लेवलचा अप्रूव्ड पाहिजे हे महत्त्वाचं आहे.
त्यानंतर रिमार्क्समध्ये जर विचार केला तर यांचा अप्रूव्ड दिसत आहे बघा डिस्ट्रिक्ट लेवलला, आणि जर का पेंडिंग असेल तर मग इथे पेंडिंग दिसेल बरं का. त्यानंतर याचं रिझन पण दिसतं तुम्हाला, जर रिजेक्ट झाला असेल, रिमार्कमध्ये रिजेक्ट पण होऊ शकतो कधी कधी फॉर्म, पण यांचा फॉर्म हा सुदैवाने अप्रूव्ड आहे. बघा, अगदी सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मोबाईलच्याद्वारे मी तुम्हाला 2 मिनिटामध्ये, 2 मिनिटात लक्षात ठेवा, 2 मिनिटामध्ये तुम्हाला कशा प्रकारे जी आहे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुमचा मंजूर झाला आहे का नाही हे कसं चेक करायचं हे मी शिकवलेलं आहे किंवा तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यामुळे एक कुठल्याही सर्वसाधारण माता भगिनी पण लक्षात ठेवा, फॉर्म मंजूर झाला का नाही त्यांचा हे चेक करू शकतात. पण एक तुमच्या मनामध्ये हा पण प्रश्न येत असेल की ज्यांचा नारी शक्ती, लक्षात ठेवा, नारी शक्ती या ॲपच्याद्वारे जर फॉर्म भरला असेल तर मग कसं स्टेटस चेक करायचं आहे, मग कसं करणार की फॉर्म मंजूर झाला का नाही. तर लक्षात ठेवायची गोष्ट ही आहे की नारी शक्ती ॲप सध्या तुर्तास बंद आहे. ज्यावेळेस ॲप चालू होईल त्यावेळेस ॲपच्या बाबतीत पण मी अशाच प्रकारचा एक व्हिडिओ तुम्हाला बनवेन आणि या चॅनलवर तुम्हाला अपलोड करेन. त्यामुळे तुर्तास लक्षात ठेवा, नारी शक्ती ॲपवाल्यांना तरी तुमचा फॉर्म मंजूर झाला का नाही म्हणजे वेबसाईट याच्या सरकारच्याद्वारे यावर जर तुम्हाला जर अप्रूव्ड, लक्षात ठेवा, एक स्टेटस म्हणजे काय असतं बघा, तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता ना तर त्यावेळेस तुम्हाला सबमिट SMS येत असतो बघा, एक सबमिट झाल्याचा म्हणजे सबमिटेड सक्सेसफुली. त्याच्यानंतर लक्षात ठेवा अप्रूव्डचा एक मेसेज येत असतो एक परत. पण आता तुम्ही म्हणाल की अप्रूव्ड म्हणजेच मंजूर झाला सर आमचा फॉर्म, पण लक्षात ठेवायची गोष्ट आहे की वेबसाईटवरच्या पोर्टलवर हेच अप्रूव्ड म्हणजे इथं असतं, पण कधी कधी इथे रिजेक्ट होतं दुर्दैवाने, हे पण गरजेचं आहे. त्यामुळे फॉर्मचं स्टेटस ज्याला आपण म्हणतो ते म्हणजे वेबसाईटवर किंवा तुम्ही नारी शक्ती ॲपवर गेल्याच्या नंतर तुम्हाला क्लिअर क्लिअर आणखी स्पष्टपणे कळतं. कधी कधी काही काही माता भगिनींना हा अप्रूव्डचा मेसेजच येत नाही, ते DBT वगैरे करून बसतात पण काही फायदा होत नाही मग, क्लिअर. तर यासाठी तुम्हाला अप्रूव्ड होणं हे खूप गरजेचं आहे आणि ते मी मोबाईलच्याद्वारे वेबसाईटहून जर फॉर्म भरला असेल तर 2 मिनिटामध्ये कसं करायचं ते शिकवलं आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक्स करायचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. धन्यवाद.